नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भगर आणि बटाट्यापासून upvasachi batata puri बनवणार आहोत. चला तर मग आता आपण recipeला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहेत. हे बटाटे आपल्याला खिसणीवर खिसून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे इथे मी खिसून घेतलेले आहेत. यामध्ये आता एक वाटी भगरचं पीठ टाकूयात. एक वाटी भगर मी मिक्सरला दळून घेतलेली आहे आणि ते दळून घेतलेलं भगरीचं पीठ यामध्ये मी आता टाकत आहे. त्यानंतर दोन चमचे तीळ आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये टाकूयात. पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीकसर दळून घेतल्या आहेत. त्या मिरच्यांची पेस्ट यामध्ये टाकूयात आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. आता पाण्याचा वापर न करता या बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला गोळा बनवताना गरज पडल्यास पोहे खायचे एक दोन चमचे पाणी तुम्ही वापरू शकता, पण इथे मी अजिबात पाण्याचा वापर न करता मऊसूत असा पिठाचा गोळा बनवून घेतला आहे. हा पिठाचा गोळा मळून घेतल्यावर लगेच पुऱ्या बनवायला घ्यायच्या. हा गोळा मळून नाही ठेवायचा, नाहीतर तो थोड्या वेळाने सैल पडतो. इथे मी वाटीत पाणी घेतलं आहे. पाण्याचा हात घेऊन या पिठातील लिंबा एवढा गोळा तोडून घेऊयात. पाण्याचा हात घेतल्यामुळे हे पीठ हाताला चिकटत नाही. इथे मी प्लास्टिक पॉलिथिन घेतली आहे. या पॉलिथिनला दोन्ही बाजूंनी थोडं तेल लावून घ्यायचं आहे. या पॉलिथिनवर आता पिठाचा गोळा ठेवूयात आणि पॉलिथिनची दुसरी बाजू त्या गोळ्यावर ठेवूयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. आता बोटाच्या साहाय्याने या गोळ्याला व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा आणि ही पुरी थोडी जाडसरच ठेवायची. तुम्ही बघू शकता मस्त पुरी बनवून तयार आहे. अजून एक पुरी मी तुम्हाला बनवून दाखवते. तयार कणकेतील लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन तेल लावलेल्या पॉलिथिनवर ठेवायचा आणि पॉलिथिनची दुसरी बाजू या गोळ्यावर दुमड मारायची आणि बोटाच्या साहाय्याने मस्त गोलाकार जाडसर पुरी बनवून घ्यायची. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. ही पुरी बनवताना ह्या पुरीच्या कडा थोडा क्रॅक जातात, पण पुरी बनवल्यावर बोटाने ह्या कडा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त सुंदर अशी पुरी बनवून तयार आहे. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात.
इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये पुरी टाकूयात आणि झाऱ्याच्या साहाय्याने या पुरीवर तेल सोडूयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. ही पुरी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे. एक मिनिटभराने पुरीची बाजू पलटी मारूयात आणि दुसरी बाजू पण लो फ्लेमवर मस्त खरपूस रंगावर तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पुरीला मस्त खरपूस रंग आलेला आहे. आता ही पुरी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त टम्म फुगत आहे आणि ह्या पुऱ्या गरम गरम खायला खूप छान लागतात. तर मग उपवासाच्या दिवशी ह्या भगर आणि बटाट्याच्या पुऱ्या तुम्ही जरूर बनवा. तुम्हाला आणि घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. ह्या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरीही खूप छान लागतात. ह्या पुऱ्या बनवताना यामध्ये मी जिरे आणि तीळ याचा वापर केलेला आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि तीळ खात नसाल तर ते टाकले नाही तरीही चालेल. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता पुरी मस्त वरून कुरकुरीत आणि आतमधून अशी मऊसूत बनलेली आहे. ही पुरी गरम गरम खायला खूप छान लागते. तर मग तुम्ही पण आजची ही recipe जरूर बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.